आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
ख्रिश्चन धर्मगुरू व प्रभू येशू ख्रिस्तांविषयी अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी साक्री शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष जोसेफ मलबारी यांच्या नेतृत्वात विराट मोर्चा काढण्यात आला होता. सांगली जिल्ह्यातील एका तरुणीच्या आत्महत्या संदर्भात भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जाहीर केलेल्या वक्तव्यामुळे ख्रिश्चन समाजात तीव्र संतापाची लाट उमळली आहे. या पार्श्वभूमीवर साक्री तहसील कार्यालयावर विराट महामोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं पक्षाचे पदाधिकारी यांच्यासह ख्रिश्चन बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
ख्रिस्ती समाजावर जो अन्याय अत्याचार चालू आहे, हे भाजपने जो एक सळा लावून दिलेला आहे, विकासाची कामे बंद आणि फक्त दंगली करणे, जातीवादमध्ये प्रवेश करणे. आज शांतिप्रिय मूक मोर्चा आमचा आहे. पुऱ्या महाराष्ट्रभर मूक मोर्चा काढला जात आहे. आजपर्यंत कोणत्याही पुऱ्या भारतामध्ये ख्रिश्चन समाजाने कुठेही कोणाच्या विरोधात ना कधी दंगली घडवले, ना कधी त्यांना त्यांचा विरोध केला. परंतु हे पडळकर सारखे सैतानाची अवलाद हे लोक आमच्या समाजाला डिवचतात, विनाकारण येऊन फक्त समाजात तीड करणे एवढंच.
14पासून या देशामध्ये ख्रिस्ती धर्मियांना एक विशिष्ट समाज, विशिष्ट पक्ष टार्गेट करतोय. छत्तीसगडमध्ये चर्चवर हल्ले झाले आणि गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीचे विद्यमान विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर आणि काही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ख्रिश्चन ख्रिस्ती समाजाबद्दल अवमानकारक उद्गार काढले. या समाजाच्या धर्मगुरूंना जो मारेल त्याला 3 लाखापासून तर जो खून करेल त्याला 11 लाखाचं बक्षीस, अशा प्रकारचं चिथोनीखोर भाषण गोपीचंद पडळकरांनी केलं. गोपीचंद पडळकर हे विसरत आहेत की ते धनगर समाजाचे आहेत आणि ते सुद्धा मागासवर्गीय समाजाचे आहेत आणि ज्या समाजाबद्दल ते गरळ उगतात तो ख्रिश्चन समाज जो धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने राहतो, साधारणतः 4 लाख संख्येने, तो समाज आदिवासी समाजाला प्रतिनिधित्व करतो आणि त्याबरोबर तो ख्रिस्त धर्म त्यांनी स्वीकारलेला आहे. आणि त्यावेळेला या जिल्ह्यामधल्या ख्रिस्ती समाजाची जी प्रार्थना स्थळं आहे ती नेस्तनाबूत करा, ख्रिस्ती धर्मांच्या पास्टरला मारा, त्यांच्या धर्मगुरूंचा खून करा, त्यांचा सैराट करा, अशा प्रकारची बेताल वक्तव्य विधानसभेच्या बाहेर आणि विधानसभेमध्ये करण्यात आलेली आहे. यामुळे एक शांतताप्रिय असणारा ख्रिस्ती समाज जो आज ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर व्यसनमुक्त झालेला आहे, जो शिक्षणाकडे वळलेला आहे, जो लंगटी लावणारा आदिवासी समाज हा कपड्यामध्ये सुटाबुटामध्ये वावरायला लागलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा पोटशूल उठलेला हा धर्मांध समाज, हा जातीवादी समाज, मनुवादी समाज हा ख्रिश्चन धर्माला या ठिकाणी टार्गेट करतोय.
या देशामध्ये जवळपास 5 कोटी लोक हे ख्रिस्त धर्मी आहेत आणि अशा प्रकारच्या समाजाला डिवचणं, जो संविधानाचा आदर करतो, जो रुग्णसेवा करतो, जो ज्ञानदानाचं पवित्र काम करतो, जो इंग्रजी भाषेचं ज्ञान अत्यंत चांगल्या पद्धतीने झोपडीपर्यंत पोहोचवतो, त्या समाजावर अन्याय करणारा अशा प्रकारचा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा हा अप्रत्यक्षरित्या हा गोपीचंद पडळकर आणि त्या पक्षाचे काही नेते या महाराष्ट्रामध्ये राबवत आहेत. आणि म्हणून आज या जिल्ह्यामध्ये ख्रिश्चन धर्मियांनी, जोसेफ मलबारी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने, 10,000च्या संख्येने आज मोर्चा काढला आणि अत्यंत शांतताप्रिय पद्धतीने आज शासनाला निवेदन देत आहेत. त्या आमदारांची विधानसभेतली भाषणं जर बाहेर काढली तर हे जे संविधान बनवणारं जे विधानसभा आहे, विधान परिषद आहे, ज्या ठिकाणी कायदे बनतात त्या ठिकाणी धर्माच्या विरोधात, एखाद्या जातीच्या विरोधात अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे त्यांची आमदारकी जाऊ शकते. आणि हा संसदेचा, संसदीय कायद्यांचा हा जे आयुध आहे त्यांचा तो भंग आहे आणि ते विधानसभेची, विधान परिषदेची आपली पात्रता सुद्धा गमावू शकतात. आणि म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि समस्त शासनकर्त्यांनी या प्रकाराची गांभीर्याने दखल घ्यावी. शांतताप्रिय ख्रिस्ती समाजाला डिवचू नये आणि या देशामध्ये संविधानाचा आदर करणारा जो वर्ग आहे, ख्रिश्चन समाज आहे, त्याला डिवचू नये. पोलिसांवर ऑलरेडीच अनेक प्रकारचे ताण पडलेले आहेत आणि या वेळेला हा समाज जो या महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने असतो तो बिथरला आणि दोन समाजामध्ये जर संघर्ष सुरू झाला तर पोलीस यंत्रणेवर देखील मोठ्या प्रमाणात ताण येऊ शकतो. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना, साक्री तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊन या लोकप्रतिनिधींच्या बेलगाम वक्त्यांना त्या ठिकाणी लगाम घालावा आणि या ठिकाणी ख्रिस्ती समाजाच्या डिवचण्याचं काम त्यांनी करू नये अशा प्रकारचं निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वपक्षीय लोक, विशेषतः संविधान मानणाऱ्या पक्ष संघटना या ठिकाणी एकत्र आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.